चोरी करण्यासाठी चोर नवनवीन युक्त्या शोधून काढत असतात. चोरीच्या मोटरसायकल यांच्या विरोधात पोलिसांनी अभियान सुरू केल्यानंतर आता चोरट्यांनी मोटरसायकल आणि चार चाकीची चाके चोरून नेण्यास सुरुवात केली आहे. शहादा शहरातील नवीन वसाहती तसेच अनेक भागात चोरटे आता मोटरसायकली चोरी न करता मोटरसायकलची चाके काढून सायलेन्सर, इतर साहित्य काढून नेत असल्याच्या घटना उघड होत आहेत. वाहनांची चाके चोरीच्या घटनांमध्ये वाढ झाल्याने वाहनधारकांमध्ये चिंतेचे वातावरण निर्माण झाले. आता चोरट्यांचा बंदोबस्त करण्याचे मोठे आवाहन पोलिसांच्या समोर उभे राहिले आहे.
मी हरीश हिरालाल कदम, संभाजीनगरमध्ये राहतो. माझं मेन रस्त्यावरतीच घर आहे. हे सरळ हा रहदारीचा रस्ता 24 तास चालू असतो, परंतु अशा परिस्थितीमध्ये सुद्धा चोरी चपाटी मोठ्या प्रमाणामध्ये होते आहे. ते बी बिनधास्तपणे चोरी आपली चोरी करून निघून जातो आहे. आता एक उदाहरण म्हटलं तर सातव्या दिवशीच्या जेव्हा गणपती उठला तर कमीत कमी रात्री 2, 2:15 वाजेची घटना आहे आणि मी माझ्या डोळ्याने समोर बघितलेली आहे की एक चार माणसं एका मोटरसायकलवर आले. एका कोपऱ्याला त्यांनी मोटरसायकल लावली. एक व्यक्ती उतरला, एक व्यक्तीने मागचं टायर काढलं या गाडीचं, काढून एका कोपऱ्याला इकडे ठेवलं. आणखी त्या गाडीमधून दुसरा व्यक्ती उतरला, पोरगा, त्यांनी पुढचं टायर काढलं. तो टायर काढून त्यांनी आणखीन इकडे ठेवला आणि दोन दोन ते मोटरसायकलवर सवार होते त्याचे जोडीदार. ते दोन सवार त्या रहदारीचा रस्ता असताना कोणी कधी मोटर सायकलवर येत होते तर ते पळून जात होते, आणखीन पुन्हा येत होते. अशा परिस्थितीमध्ये मी वरून बघत होतो माझ्या गॅलरीवरून की हे लोक काहीतरी चोरीच्या बेतात आलेले. तर मी खाली उतरलो. खाली उतरल्यानं बघितलं तर दोघं टायर निघालेले मला दिसले आणि त्या चोरांनी दोघं टायर इथून गाडी खाली लपवून ठेवलेले होते. रात्रीची ही 2:30 वाजेची घटना आहे. मी चोरांना पकडण्याचा प्रयत्न केला, पण चोरांनी माझ्या धक्काबुक्की मारून ते पळून गेले.